त्यानंतर बुलेटिनमध्ये पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण राज्यातल्या खासगी शाळांच्या फीमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ होणार आहे. फी दरवाढीवर नियंत्रण ठेवणारा काझी समितीचा अहवाल बासनात गुंडाळला गेलाय का, अशा पद्धतीची सध्या शंका निर्माण होतीये. संतप्त पालकांनी शिक्षण विभागाला हा सवाल विचारलाय. नवीन शुल्क रचनेचं ऑडिट करण्याची मागणी पालकांकडून केली जाते. राज्यातल्या खासगी शाळांच्या फीमध्ये थेट दहा ते पंधरा टक्क्यांची वाढ होऊ शकते आणि हे जे नवीन शुल्क असेल, नवीन फी असेल, त्याचं एक ऑडिट केलं जावं, त्याच्या रचनेचं ऑडिट केलं जावं अशी मागणी पालकांकडून होतीये. फी दरवाढीवर नियंत्रण ठेवणारा काझी समितीचा अहवाल बासनात गुंडाळे का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याशी या संदर्भात बोलूया. दीपक, पालकांमध्ये निश्चित संतापाचं वातावरण असेल या मुद्द्यावरून. खासगी शाळांची फी इतक्या मोठ्या टक्क्यानं एकदम वाढणं हे निश्चित त्यांच्यासाठी सुद्धा काहीसं त्रासदायक असू शकतं. काय या संदर्भात नेमकं होऊ शकतं यापुढे?
नक्कीच त्यात मोठा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार अकरा आणि महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार सोळा तसेच त्याच्यामध्ये सुधारणा करून अधिनियम दोन हजार अठराही तयार केले होते आणि शालेय शिक्षण चे सहसचिव इम्तियाज काझी यांच्या अध्यक्षतेमध्ये जे समिती गठीत करण्यात आली होती आणि त्यात जे अहवाल देण्यात आला होता की फीची जे स्ट्रक्चर असावं त्याच्याबद्दल अशा प्रकारे वाढ करण्याच्या विरुद्ध हा अहवाल होता.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर आता अचानक खाजगी शाळांनी फी जी आहे ती दहा ते पंधरा टक्के वाढवली आहे. त्यामुळे यांनी काझी समितीचा अहवाल बासनात गुंडाळलाय का असा प्रश्न पालकांद्वारे विचारण्यात आला आहे.
हम्म. हम्म.
आणि हे जे जी फी वाढीचे जे स्ट्रक्चर आहे त्याचं पूर्णपणे ऑडिट करण्यात यावे आणि ऑडिट करून ते जाहीर करण्यात यावे की ही ही जी फी ज्यांनी वाढवली आहे ती कुठे आणि कशी शाळा खर्च करणार आहे, तसेच यामध्ये ट्युशन फी किती असणार आहे आणि बाकीच्या याच्यामध्ये काय बायफर्केशन असणार आहे असा सवालही पालकांनी केला आहे.
हम्म.
त्यामुळे अचानक झालेल्या या फी वाढीमुळे मोठा आर्थिक धक्का पालकांना लागलेला आहे आणि त्यामध्ये सरकारने आता मध्यस्थता करावी अशी त्यांची मागणी आहे.
हम्म. हम्म. निश्चित. दीपक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.